Amravati शहरातील नामांकित मुधोळकर पेठ येथील मुरके हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे एस आर पी एफ जवानांच्या गर्भवती पत्नीचा बुधवारी मृत्यू झाला, असा आरोप मृत महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. राज्य राखीव बलगट क्रमांक नऊ मध्ये पोलीस जवान असलेल्या तुषार पुरी यांच्या तेहतीस वर्षीय पत्नी प्रणिता पुरी यांना तीन दिवसापूर्वी मुधोळकर पेठ येथील डॉक्टर भूषण मुरके यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. याच हॉस्पिटलमध्ये प्रणिताने गोंडस मुलीला जन्म दिला. प्रसूतीनंतर प्रणिता पुरी यांची प्रकृती स्थिर नसल्यामुळे पतीच्या परवानगीने तिची गर्भपिशवी काढण्यात आली. मात्र त्याचवेळी तिला मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. डॉक्टरांनी प्रयत्न केल्यावर देखील रक्तस्राव बंद झाला नाही. त्यानंतर नाजूक परिस्थितीत प्रणिताला शहरातील रिम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. परंतु रिम्स हॉस्पिटलमध्ये शर्थीचे प्रयत्न केल्यानंतरही रक्तस्राव सुरूच असल्यामुळे बुधवारी सकाळच्या सुमारास प्रणिताचा मृत्यू झाला. मुलीचा जन्म व्यवस्थित झाल्यानंतर प्रणिता नातेवाईकांशी व्यवस्थित बोलली व नंतर तिची तब्येत कशी खराब झाली असा प्रश्न नातेवाईकांनी उपस्थित केला. डॉक्टर मुरके हॉस्पिटलला ॲडमिट केले तेव्हा आधी रक्कम जमा करा असे म्हटल्यावर तात्काळ नातेवाईकांनी रक्कम जमा केली. रक्त कमी असल्यास रक्ताच्या जास्त पिशव्या पण दिल्या, तरी सुद्धा जीव कसा गेला असे अनेक प्रश्न उपस्थित करून डॉक्टर मुरके यांच्यावर नातेवाईकांनी प्रश्नांचा चांगलाच भडीमार केला. एस आर पी एफ जवान पुरी यांच्या पत्नीच्या मृत्यूला डॉक्टरच जबाबदार आहे असा आरोपही नातेवाईकांनी केला.
फोन आला यांचा, तुमचं आउटस्टँडिंग काल म्हणजे आम्ही अकरा वाजता दोन वाजतापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत छे छेचाळीस हजार पाचशे रुपये झालं म्हणे इतक्या तासाचं. तर तुम्ही पहिले पैसे जमा करा म्हणे. मी पहिले पंधरा हजार रुपये काउंटरवर जमा केले, पाच हजार मेडिकलला दिले. रात्री दोन वाजता साडेबारा वाजता माझ्या भावाने तुषारपुरींनी पुन्हा रात्री बावीस हजार रुपये काउंटरला जमा केले, वीस हजार मेडिकलला दिले. तोपर्यंत म्हणे हे की आम्ही पहिले पैसे जमा करा, समोरची कारवाई ते होईल. ते मुरके साहेब स्वतः माझ्याशी बोलले, यांच्या म्हणण्यानुसार मी पैसे जमा केले काउंटरवर. पण एवढं तुम्ही रात्री जे सांगितलं बा पेशंट, त्या मॅडमशी बोललो मी आतमध्ये, बा पेशंट रिस्पॉन्सिबल आहे. रात्री पेशंट आमच्याशी बोललाच होता, डोळे उघडले बोलला, त्याच्या मिस्टरशी बोलला की बा मुलीला पाहिले जा, तिची काळजी घ्या. मी स्वतः हजर होतो त्यावेळेस. एवढं असताना जर रात्री हे गोष्ट दहा सव्वा दहाच्या दरम्यान, त्याच्यानंतर हा समोरचा प्रोग्राम सुरू झाला. त्यावेळेस ब्लड चाललं नव्हतं. ज्यावेळेस आपण गर्भपिशवी काढली की तुम्ही स्वतः सांगितलं की बा आता आपलं ब्लडिंग बंद आहे. ज्यावेळेस मी तुम्हाला तुमच्या दवाखान्यामध्ये भेटायला आलो किंवा आम्ही तुमच्या संपर्कात आहोत रिम्सवाल्यासोबत, त्यावेळेस ब्लड चाललं नव्हतं. तुम्ही माझ्याशी हेच बोलले, बरोबर आहे. मग त्याच्यापासून जो हा आठ दहा तासाचा कालावधी झाला, एवढ्या मोठ्या दूर पेशंट गेला. त्याच्यानंतर आपण प्लाझ्मा लावला की ठीक आहे तुम्ही प्लाझ्माला लवकर कव्हर होते, प्लाझ्मा आणा. मग पुन्हा दहा बॉटल बोलावल्या, तरी तुम्ही ते चुकी करायला मान्य करायला तयारच नाही. तुम्ही हे समजूनच घ्यायला तयार नाही आहे ना की नाही.
तुम्ही चूक मान्यच नाही करत आहे सर.
अच्छा सर, आपने
माझं म्हणणं कसं आहे सर, एवढं आपण ब्लड देणार. तुम्ही रात्री मी पेशंटशी बोललो, पेशंट चांगला होता, बोलणं चांगलं चालतं. मॅडमने सांगितलं की बा आपण थोडेसे तास भारी आहे म्हणे, पेशंट रिकवर होऊ राहिला. एवढं असताना साडेसहा वाजता फोन आला की बा त्याचं हार्ट ब्लॉक झालं म्हणून. सव्वा सहा वाजून दहा मिनिटांनी मला कॉल आला की पेशंटचा हार्ट ब्लॉक झालं. मग असं का?
उम्या
म्हणजे ह्याच्याकडे लक्ष देईल कोण?
उमेश.
मुरके साहेब, तुम्हाला मी अजूनही सांगतो, तुमची चुकी शंभर टक्के आहे. मी कालपासून तुमच्या संपर्कात आहे. पेशंट मी ॲडमिट केला आहे. माझा भाऊ गडचिरोली नक्षल ड्युटीला होता, तो रजेवर यायचा बाकी होता. तुमच्याशी संभाषण चालू होतं. माझा भाऊ असल्या कारणानं मी पेशंट ॲडमिट केला. तुमच्याशी मी लाईव्ह होतो दोन दिवसापासून. तुम्ही काय करून मी तुम्ही तुम्ही आठवून घ्या, ज्या दिवशी पेशंट भरती केला मी रात्री दहा वाजता बोललो, साहेब क्रिटिकल असेल तर आपण सिजर करू, नॉर्मलची वाट पाहू नये, नॉर्मल आपल्याला करणं नाही आहे. जर पेशंट चांगला राहत असेल, तुम्ही काय बोलले माझ्याशी की आपण दहा बारा तास वाट पाहू म्हणे, सकाळपर्यंत जर नाही झालं म्हणे, समजा बडीवर काही असलं तर तरी तुम्हाला त्या हिनं राणीनं सांगितलं होतं की साहेब म्हणे माझ्या अंगावर येऊ राहिलं, बरोबर आहे. मी तुमच्या बाजूने उभं होतो. बोलले का नाही बोलले रूममध्ये की माझ्या अंगावर तुम्ही असं पोटाला हातावर लावलं म्हणे बाळ फिरू राहिलं, हे तुम्ही बोलले. मला सगळं माहीत आहे, पण मला हे माहीत आहे मुरके साहेब, कुठंतरी तुम्ही हलगर्जीपणा केला त्या गोष्टीत, काही तर तुमच्याकडे चूक झाली, ते चूक तुम्ही मान्य करायला तयार नाही. शेवटी आमचा जीव गेलाय.
यावर डॉक्टर मुरके यांना विचारले असता उपचार योग्य सुरू होता असे डॉक्टरांनी सांगितले.
डिलीवरी होने के बाद में रक्तस्राव उसमें कभी कभी रुका नहीं सकते, सब इंजेक्शन सब दवा देने के बाद भी कभी कभी नहीं रुकता है। वो रुकना वो रुकाने के लिए सब प्रयत्न करने के बावजूद, ब्लड लगाने के बावजूद जब नहीं होता, बीपी बहुत लो हो जाता है, तो उसको आईसीयू सेटअप में शिफ्ट करना पड़ता है। वो अपन आईसीयू सेटअप में शिफ्ट किया, बट वो थैली जो है गर्भ थैली, वो फिर भी अगर रक्तस्राव छोड़ नहीं रही है तो वो थैली निकालना पड़ता है। वो भी यहाँ किया, पूरे प्रयत्न किए, हर टाइप का ब्लड और एफ एफ पी वगैरह सब लगा के पूरे प्रयत्न हुए, पर वो पेशेंट अभी आज उनका यहाँ मृत्यु हो गया। और हम दूसरी बात, हम भगवान नहीं है, हम डॉक्टर है। कोई भी पेशेंट के लिए पूरा प्रयत्न करते, पेशेंट के साथ रहते और सब उनके सामने हुआ है।
सर, एक बात पूछूं आपको?
सर, एक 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 मिनट, एक मिनट सर।
हम भगवान नहीं है, यही मैं बोल रहा हूँ।
मुरकी हॉस्पिटल थी तो वहाँ पे लाने के बाद यहाँ पे तबीयत क्रिटिकल, ऐसा इनका आरोप है, इस पर क्या बोलेंगे आप?
नहीं नहीं, ऐसा नहीं है, ऐसा नहीं नहीं, ऐसा नहीं है। देखो, तबीयत अच्छी उनकी, जो बीपी डाउन था जब भी तो अपन आईसीयू में शिफ्ट किया, तभी तो अपन आईसीयू में शिफ्ट किया ना।
बराबर.
तो क्यों करते थे?
जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा रूममध्ये डिलिव्हरी झाली आहे.
नाही, रूममध्ये डिलिव्हरी, एक मिनिट, रूममध्ये डिलिव्हरी, रूम ऑपरेशन थिएटरमध्ये डिलिव्हरी होत नसते.
रूम ऑपरेशन थिएटरमध्ये.
पेशंट लेबर रूममध्ये डिलिव्हरी रूममध्येही होऊ शकते, तसं काही हे नाही.
हा, लेबर रूम मध्ये दिलं नाही.
बाळ ज बाळ आपलं जिवंत आहे, बाळ चांगलं आहे, बाळाने शी केलं असूनही बाळ चांगलं आहे.
बाई तर गेली.
कसं आहे, बाळ एवढं कधी कधी फास्ट फॉरवर्ड, बाळ जसं झालं तसंच मी पोचलो, बाळ आपल्या याच्यामध्ये दिलं, बाळ चांगलं होतं. मग आपण ते नाळ वगैरे सेपरेट करून बघितलं तर तिच्या रक्तस्राव खूप होता. तेव्हापासून आपले प्रयत्न चालू केले.
जेव्हा मला कॉल करण्यात आला अ, तेव्हा मी जेव्हा बघितलं की पेशंटला भरपूर ब्लिडिंग होत आहे, आम्ही बघितलं की कुठून जात आहे, खालनं पण कुठे दिसायला हे नव्हतं. एक दोन जिथे सर्वायकल स्टिच घेतले पण जेव्हा पेशंटचं बी पी फॉल व्हायला लागलं तेव्हा माझ्या अ, आ- लक्षात आलं की ही पेशंट इथे करण्याच्या आटोक्यात नाही आहे, हिला I C यूचा सेटअप लागणार आहे. तर आम्ही तसं रिलेटिव्हला सांगितलं की रक्तस्राव भरपूर जात आहे, तुम्हाला रक्ताची सोय करावी लागणार आहे. तर रिलेटिव्हनी ॲग्री केलं की आम्ही रक्ताची सोय करायला तयार आहे. नंतर आम्ही इथे I C यूमध्ये जेव्हा भरती केलं तेव्हा तिचं बी पी इंजेक्शन देऊनच नॉर ॲड्रिनॅलिनची ड्रीप लिहून थोडंफार आम्ही वर आणलं. त्याच्यानंतर परत बघितलं, आम्ही तिथे पॅकिंग करून आणलं होतं, रक्तस्राव होतच होता. रक्तस्राव नेमका कुठून होत आहे ते क- जेव्हा म्हणजे क्लिअर कट दिसत नव्हतं तेव्हा मग आम्ही रिलेटिव्हची संमती घेतली की गरज पडल्यास आईचा जीव वाचवण्यासाठी आम्हाला अ, गर्भाशय पण काढण्या काढण्याची गरज भासू शकते. तर रिलेटिव्ह अगदी तयार होते. त्यांनी हे सांगितलं की मॅडम, तुम्हा सगळ्या टीमला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा. त्याच्यानंतर आम्ही रक्त देऊन आणि अ, तिचं गर्भाशय जेव्हा काढलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की खालून वरपर्यंत गर्भाशयाच्या तिथे टियर झालेलं असतं होतं, म्हणजे ते गर्भाशय जे असतं सर्विक्सपासून वरपर्यंत फाटलेलं होतं. त्यामुळे आमचा जो निर्णय होता ऑब्स्टेट्रिक हिस्टेरेक्टॉमी करायचा तो निर्णय बरोबर ठरला. पण त्याच्यानंतर काय झालं की जेव्हा पेशंटला भरपूर ब्लड दिले आणि ती पेशंट नंतरही स्टेबल होती, युरिन यायला लागलं, इथपर्यंतचं मी ह्या पिक्चरमध्ये होती. नंतर आमचं पुढचं जे आहे आमच्या I C यूचे डॉक्टर मॅनेज करत होते आणि आम्ही संपर्कात होतो. पेशंट कॉन्शियस आणि व्यवस्थित होती. ती रात्रीला पण बोलणं झालं, सकाळचं पण झालं. हे माझं ॲज अ गायनेकोलॉजिस्ट माझं ओपिनियन आहे.
रिम्स हॉस्पिटलमध्ये इतर नातेवाईकांसह एस आर पी एफ जवानांची संख्या वाढल्याने रिम्स हॉस्पिटलमध्ये तात्काळ राजापेठ पोलिसांना पाचारण करण्यात आले. तसेच मृतकाचे दुपारी शवविच्छेदन करण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Amravati.